नमस्कार लाडक्या बहिणींनो, अ, वारंवार प्रश्न पडलेला आहे आणि अ, लाडक्या बहिणीसाठी ई के वाय सी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पण सध्या ई के वाय सीचं सर्व्हर डाऊन म्हणावं लागेल, काय का नाही, अ, कारण अ, खूप अ, जण त्याच्यात काय करत आहेत, के वाय सी करण्यासाठी धडपडत आहेत, प्रयत्न करत आहेत. अ, त्यांना वाटतं की आपले के वाय सी केल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. अ, त्यासाठी बरेच लोक प्रयत्न करत आहेत, पण हळूहळू होईल होऊन जाईल के वाय सी, कारण के वाय सीला भरपूर टाईम आहे, दोन महिने. दोन महिन्यात तुम्हाला के वाय सी करायची आहे. त्यामुळं गडबड न करता अ, काय करायचं आहे, व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारचे के वाय सी करून घ्यायची आहे. पण आता बऱ्याच जणाला प्रश्न पडलेला आहे की आता आपल्याला तर सप्टेंबरचा हप्ता येईल का, के वाय सी तर चालू झालेली आहे. तर सप्टेंबरचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काही अडचण नाही. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला फिक्स येणार आहे. दोन महिन्याचा कालावधी आहे आणि त्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही काय करायची आहे, ई के वाय सी करून घ्यायची आहे. हप्ता तुम्हाला येणार आहे. त्यानंतर सप्टेंबरचा अ, जो आहे तो हप्ता कधी येईल, आता सध्या तरी अशात काही जी आर वगैरे नाही, पण आज दोन तारीख आहे महात्मा गांधी जयंती, तरी आणखीन जी आर वगैरे कसलाही शासनाने काढलेला नाही. आणि जी आर काढल्यानंतर एक पाच सात दिवसाच्या आतमध्ये काय होतं आहे, हम्म, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जे हप्ता आहे पंधराशे रुपयाचा पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर काय होणार आहे, अ, जमा होत असतो. पण सध्या तसं काही जी आर वगैरे काही आलेला नाही. अ, आल्यानंतर आपल्याला आपल्या चॅनलवर काय होणार आहे, व्हिडिओ येईल, अ, तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, कळवलं जाईल. पण अ, सध्या तुम्ही अ, काळजी करायची गरज नाही की ह्या दोन महिने आता के वाय सीला टाईम दिलेला आहे आणि त्या दोन महिन्याचे हप्ते आपल्याला येतील का, तर काही अडचण नाही. तुमचे ज्यांचे रेग्युलरमध्ये हप्ते चालू आहेत ह्या दोन महिन्यामध्ये कधीही तुम्ही के वाय सी करा. अ, सप्टेंबरमध्ये नाही झाली तरी अ, ऑक्टोंबरमध्ये करा, तरी तुम्हाला सप्टेंबरचा आणि ऑक्टोंबरचा काय होणार आहे, हप्ता येणार आहे. दोन महिन्याचा कालावधी असल्यामुळं अ, नाही के वाय सी केली, काही गडबड करू नका, तरी तुम्हाला हप्ता फिक्स काय होणार आहे, येणार आहे. हप्ता यायला काहीही अडचण नाही. पण दोन महिन्यामध्ये ई के वाय सीची प्रक्रिया तुम्हाला काय करायची आहे, अ, पूर्ण करायची आहे. आणि अ, सप्टेंबरच्या हप्त्याची आणखीन तरी शासनाच्या स्तरावर काही हालचाली अ, नाहीत, पण काही जरा झाला जी आर वगैरे जर आला तर मग काय केलं जाईल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा येईल आणि आपल्याला ते काय केलं जाईल, कळवला जाईल. अ, हळूहळू तुमची काय करायची आहे, के वाय सी करून घ्यायची आहे, कारण सर्व्हर खूप स्लो चालत आहे. अ, दिवसा तर के वाय सी होतच नाही, पण अ, प्रयत्न ठेवा, होऊन जाईल के वाय सी हळूहळू. आहे का नाही, जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये कमा किंवा मग स्वतःच्या मोबाईलवर सुद्धा आपण काय करू शकता, ई के वाय सी करू शकता. सोपी पद्धत आहे, अ, काही अडचण नाही. आणि दोन महिन्याच्या हप्त्याला तुम्हाला काहीच अडचण येणार नाही ई के वाय सी केली अगर नाही केली तर. पण E Y E K Y C नाही केली तर अ, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा येईल, नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्याला काय होणार आहे, अडचण येणार आहे. त्यामुळे ई के वाय सी करावं लागणार आहे. त्याला दोन महिन्याचा कालावधी आहे. हळूहळू काय करा, सर्वच पात्र लाभार्थी महिलांनी काय करायचे आहे, के वाय सी करायची आहे. धन्यवाद.